इथं वर बसायचं नाही, इकडे वर जायचं नाही कधी कधी इथं बसायचं. त्याची लांब जिथं आहे तिथं आपली कंबर आली पाय, गुडघा गुडघ्याला आला पाय ये, आणि हात इथं ठेवायचा, पाय पुढे जात नाही, पाय गेले पुढे दोन, हा पाय घे पुढं. इथं लोड अख्खा द्यायचा. हा पाय इथं स्टँड पाय, हा पाय इकडे गेला तर त्याच्यावर लोड येणार नाही. पाय इथं पाय का तर हे सीट वर केलं की आता बघ, उठ उठ रे, सीट वर केला मग अख्खा लोड गेला, सीट खाली गेला ते उठणार. उठ रे, हे ते उठायला लागले की सीट वर करायचं नाही, पायाने दाबायचंय. हे केलं, हे पाय हे इकडे काढायचं आहे असा. हे केलं की नेहमी मैदानीला बघा, हे कोपर बाहेर नाही, हे कोपर इथं, हे उठत नाही आता, त्याला त्रास होतोय, होतोय का? हे ते कोपर लावलाय इथं, हे वडायचा, हे वर वडायचा, हे वर वडला की इथून हात पाय घालायचा, हात घालायचा. ए इथून हात घातला की हा पाय सोडून द्यायचा, आता नाही कुठं जात तो. हा ये हा पाय इथं धरता येते, पाय धरला ना की तोंडाकडे टाकायचा, तिकडचा हात टाकायचा, पाय तोंडाकडे टाकायचा. एक पायाने हे करा, एक चक मारताना इथं हे इथं धरलंय, इथं घातलाय, हे कोपर लावायचा आणि सीट वर करायचं, ये सीट वर करायचा आपला. हे दाबताना गेला का खाली, हे आला इथे एक चक, ये एक चक, एक चकला आला की गुडघा खाली आहे, मा आडवा आहे, आहे का आडवा, तो सरळ करायचा. हा जेवढा सरळ होईल तेवढा त्याला त्रास होणार. हा गुडघ्यावा आला की त्याला त्रास होणार. हाच गुडघा खाली गेला खाली पडणार. ये अप, ये गुडघा सरळ करायचा, असं गुडघे आहे ना, गुडघा जागेवर असं सरळ करायचा. जसा गुडघा वर होईल तसं त्याला त्या तिकडे त्रास होईल. नागपट्टी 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 दिली गेली पाहिजे. नागपट्टी जर नीट नाही बसत काय उपयोग नाही. मग पाहिलं ना की तुमच्या इथे हे इथं त्रास झाला पाहिजे त्याला, आणि नाकात डोळ्यातनं पाणी आलं पाहिजे, ही पट्टी नाकाला लागली पाहिजे, मणक्याला त्रास झाला पाहिजे. एवढाच हात पुढं, एवढा घ्यायचा नाही, एवढाच हात, हे फक्त वर आणि हे खाली स्ट्रेस येतोय हात इथं. हे इथं पाय, इथं पाय दिला, पाय धरतंय ते पोरग, इथं पाय धरतंय है का नाही? पाय इथं धरतंय, धरतं ना कधी पोरग पाय धरलं की तुम्ही सरळ पळून जाता. पाय धरलं, हातावर बसायचं त्याच्या. पुढं पायाला हात घातला ना त्याने की हातावर बसायचं. कुठं जात नाही आता, कुठं जात नाही बघा. ह्या त्याचं ते पडतंय, मला हात नाही लावायची गरज. ए नेहमी लक्षात ठेवायचं की पाय धरला ना आपला, इथून हात घालतोय, पाय खालून हात घाल, खालून हात घाल, खालून खालून हा इथून. तेव्हा इथं तुमचं तुम्ही जर वळाल तर तुमचा पाय मोडायची जास्त लिगामेंट तुटणार आहे. फक्त हे सीट आहे ना इकडे दाबायचंय आणि हा पाय इकडे टाकायचा. हात आला आता त्याचा इथं मनगट इथं नाजूक आहे, हे खाली डोकं घालायचंय, ते डोक्यावर ना आपली जम्प करते. हे नाजूक आहे मनगट, हे नाजूक आहे. हे मनगट तुमचं असं जर असं दाबून बघा, तुमचं तुम्हाला सहन होत नाही. तर इथं मी दाब दुसऱ्यांना दाबलं की काय होईल? हा ये दुसरी गोष्ट इथं थांबलंय, इथून हात काढ, इथं इकडे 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 इथं इथून हात काढायला जाते, या असा हात काढताय की नाही? हे पडलं पाय, हे पडलं पाय, ये ये हा बघा परत हात इथं काढायला आला ना, हात इथं काढायला आला की हे करायचंय, हे हात आपल्या अंगाखाली, अंगात पोटाखाली घ्यायचा, दिसला ना पाय पोटाखाली घ्यायचा आणि फक्त इथून दाबायचंय. पोटाखाली घेतलं हे मनगट, इथं दाबलं की येतंय. दुसरं हात वर काढला की मी सांगितलं काय करायचं, सकाळी करून घेतले. इथं घातले, हात वर काढला, हे हात वर काढले की इकडं पाहायचं वरती, ये हा ये परत लढती तुमचं मनगट धरतात, इथे गेलं की मनगट धरतात. हे असं असं सोडायला जायचं नाही, डोकं लावायचं इथं आणि मगच मग त्याचं मनगट धरतंय, ते मनगट आपलं धरतंय लगेच, हा हात लगेच या मनगटाला ये.
हे तुम्ही असं कराल, हे काय जाग मऊ पण राहिले, इथे जागा किती गॅप आहे येणार. हे डोकं लावलं मग तो येत नाही कुठं, हे त्याला हलायला जागा नाही, मग याचा आसरा घ्यायचा. ये त्यांनी ते मनगट धरलं की इकडून हात घालायचा. ये हं त्यातलं काय करताय बघा. आणि मा मान वाढताना हे अरे लढत मग मैदानी कुस्ती करायची, मान हे घेतलं ना, हे तर ये ये कान वर ये तोंड वर केलं, परत ये तोंडाला ये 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 सारखं ये मानेव हात कान ये तोंड आडवा ये सारखं चाललं पाहिजे इथं. त्याला डिस्टर्ब करायचंय, समोर त्याला डिस्टर्ब केल्याशिवाय काहीच होणार नाही. हे एक रण रणांगण आहे, युद्धभूमी, साम दाम दंड भेद तिथं सगळं करावं लागतंय. डिस्टर्ब करायचं सारखं. मानव हात घेतला, आडवा हात, इथं बोट घालायला पळायला माग. किती नाजूक त्वचा आहे बघा आपली. सेन्सिटिव्ह एरिया कुठे आहे बघायचा, त्याचा त्याचं लक्ष तिथं गेलं पाहिजे. एक खोलकडे इथं मानेव हात घेतला ना की दोन बोट अशी गेली पाहिजे ह्या ह्याच्यात, ह्या ह्याच्यात हा सारखं त्याचं हे इकडून अंगठा, हे इकडनं हे असा, ही हे बघ, ही ही जी आहे ना हा एरिया इथं, ही अंगठा इथं, दोन बोटं इकडं, हे अंगठा इथं, हे त्याचं सारखं लक्ष जाणार तिथं, ते सारखं असं करणार, त्याचं कॉन्सन्ट्रेशन पूर्ण हलणार. एखाद्याचं कॉन्सन्ट्रेशन हरलं ना की ते चुका करायला. जसं कॉन्सन्ट्रेशन एकदम ओके ना, ते तुम्हाला नाही कशात सापडणार, ते कशातच सापडणार नाही तुम्हाला. त्याला डिस्टर्ब करायला शिका. ये हे धरलं, हे अंगठा, हे जागेवर बसलंच पाय, पळालंच पाय, माग माग माग, काही कळालं नाही पाहिलं कुणी काय केलंय त्याला. एक अंगठा दाबतोय मी फक्त, एक अंगठ्याने एक बोट दाबतोय फक्त. ते पण बोट हे इथं गेलं, इथं तुमचं तुम्हाला दाबलं तरी सहन नाही होणार. इथं घेतलं हे, हे एक दोन बोटं बाजूला काढायचे, ही दोन बोटं बाजूला काढली, हे धरले, ते दररोज बसणार खाली, की त्याची ताकद पूर्ण निघून जाणार, जीव कळवळणार त्याचा फार. हे टांग लावतंय, टांग लावतंय तोंडाला, गुडघ्याला इथे ठेवायचं. हे त्याच्या डोळ्यात बोटं घालायची, कानात सेन्सिटिव्ह कुठे एरियात बघायची, कान, डोळा, हे बाग, हे कानात बोट घातलं की कानात मुंगी गेली तर आपण झटकतो. तुम्ही तर बोट घालणार आहे त्या बोळामध्ये, तुम्ही बोट घालणार आहे. ये हे हे इथं इथं एवढा झाला की लांब काढायचा, हात हे घ्यायचा आला इथं. सेन्सिटिव्ह एरियावर काम करा. बघा तुम्ही कुस्ती तुमची आहे, कुस्ती तुमची आहे. जर हे करायला शिका. एक तर बगलत हात घातलाय ते आता हे करणारच आहे. तू काय होणार, कुंडी मारायला येणारच आहे. इथं कुंडी मारायला येणारच येणारच इथं कुंडी मारायला जाणार. हे हात काढून कुंडी मार की येड झाल्या आय त्याच्या आईला कुठलं आहे सोलापूर.
पाय टाकायचा.
इथे कुंडी मारायला येणारच आहे. बघा धपकन कुंडी मारील. ये मार कुंडी. इकडून हात टाकला, इकडून इकडून काढा तोंडापासून. हा ये एवढा पाय लगेच लांब, पाय लगेच लांब, त्याला सोडून देणार आणि त्याचा पाय इथं आलेला आहे. आप काय करायचंय लक्ष देते का तुमच्या? पाय बघा त्याचा कुठं येतोय. हा पाय इथला फक्त इकडे टाकायचा आहे आपण. इथं घातलाय, कुंडी मारायला येतंय, फक्त इथनं काढायचं आहे. अप. हं? परत बघा नीट, इथे मला माहिती आहे कुंडी मारताना दिसतंय ती. पाय लांब ये नाही तुम्हाला ते आला ये एवढा चेंडू झाला पाय. फास देताना पुढं बस मग चौदाऱ्या देत होता. फास द्यायची ना तुम्हाला गळ्याला, हे जर धरलं ना ते हे पाय टाकलं तर हा पाय इकडे गेला पाय, त्याच्या इकडं त्याच्या इकडं हाताला आला पाय, इकडं इकडं हाताला आला पाय. तेव्हा ती गळ्याला फास बसली का रे? बसली का? त्यांनी किती वर करून तर नाही होत काय. ये एवढा हाताला बघा, हाताला इथं पाय आडवा आडवा लावलाय मी. फास बसली का? टॅप दे, बेशुद्ध पडेल तरी त्याला कळणार नाही, कारण की मागणं बी ओढतं. ये इथं ठेवायचं आहे. हे करताना फक्त हे पाय फास नीट द्या. इथं हे झालं पाय, कंठ बंद झाला पाय. डोळे ह्या ज्या नसा इकडं नस इकडं डोळ्याला आलेली असती, इकडची नस ह्या डोळ्याला आलेली असती. इथं जेव्हा दाब देऊ तेव्हा डोळे डोळ्यात रक्त होता उतरायला सुरुवात होते, डोळ्यात रक्त उतरायला सुरुवात होते. बालाजी जर लढते घ्या थोडं.